ही जी कट्यार आहे याला विजयनगरी साम्राज्याची कट्यार म्हणतात आणि हाताचं संरक्षण होण्यासाठी हे मेकॅनिझम. कट्यार हातामध्ये आहे तर माझ्या हाताचं इथे संरक्षण होत नाहीये बोटात. या कट्यारीमध्ये माझ्या बोटांचं संरक्षण होतं. ही जाळीदार कट्यार, ही जोड कट्यार. म्हणजे युद्धाच्या काळामध्ये कसं तलवारी तुटतात, तर तलवारीच्या ज्या पुढच्या पाती आहे ते जोड राहिल्या. ढालीचा खरा खेळ जो असतो या फुलांवरती असतो. या फुलांवरती जेव्हा मार होतो, त्यावेळेला ही कड्या सैल होतात. एकदा का या कड्या सैल झाल्या की फुलं तुटतात, तर त्याच्यामुळे ढाल पडतात. बुरुज, बुरुज म्हणजे काय तर गदा, गदा, तलवार आणि कुऱ्हाड या तिघांचं मिश्रण, या तिघांचं फरशी, बैल येण्याच्या फरशी, हत्तीचा पाय कापण्यासाठी किंवा घोड्याचा पाय कापण्यासाठी यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ थोडी वेगळी होणार आहे. तर बेसिकली आजकालच्या जेनझी जनरेशनला हे गोष्टीबद्दल माहीत नसेल, तर त्यासाठी ही आजची व्हिडिओ मी बनवतोय. तर बेसिकली आजच्या व्हिडिओ थोडी इन्फॉर्मेशन आहे, तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा RahulBirodkar या यूट्यूब चॅनलला. चला तर मग मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघू शकता तुम्ही इकडे अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले युद्धासाठी वापरले जाणारे शस्त्र हे असे इकडे लावले आहेत, एक्झिबिशन आहे. तर हे एक्झिबिशन कुठे आहे तर मित्रांनो हे एक्झिबिशन आहे शिवाजीनगरला. तर बघू शकता इकडे शिवाजीनगरचा बस स्टॉप आहे आणि इकडून सरळ रोड खाली आला आहे ना, तर तिथे एक्झिबिशन भरलं आहे. आतमध्ये जाऊन पूर्ण डीपली माहिती घेणार आहे, कारण आजकालच्या जनरेशनला बेसिकली ह्याबद्दल गोष्टीची कमी माहिती असेल, कारण फक्त इतिहासाच्या पुस्तकात ह्याबद्दलच्या गोष्टीची माहिती असते आणि ते तात्पुरतंच असतं, म्हणजे इयत्ता दहावीपर्यंतच असतं, त्यानंतर इतिहास काय लोकांपर्यंत पोचत नाही. तर त्यामुळे ही व्हिडिओ मी आज बनवतोय.
माझं नाव शुभम पोळ. यंदाचा जो विषय आहे हिंदू पदपाठ. आज आपण शिवाजी महाराजांना फक्त एक ढाल तलवार लढाई इतकंच आपण ओळखतो, पण युद्धापलीकडचे शिवराय नेमकं कोण, हिंदू पदपाठशाळ. ही जी सगळी चित्र आहेत सध्याच्या घडीला गोवळकोंड्या चित्रशैलीतली ही सगळी चित्र आणि आत्ताच्या घडीला ही सगळी चित्र भारताबाहेर आहेत. आता तो भारताबाहेर कसा गेला या प्रवास आपण इथे जाणून घेऊ. हे आपण सध्या पहिलं चित्र बघतो, हे सध्याच्या घडीला हे लंडनमध्ये आहे आणि शिवाजी महाराज हयातीत असताना एकमेव असं हे चित्र काढले. ज्या वेळेला शिवाजी महाराज गोवळकोंडीच्या भेटीला म्हणजे स्वारीवर असतात, कुतुबशहाच्या भेटीला येतात, त्यावेळेला शिवाजी महाराजांची एक मुजरत काढली. मुजरत म्हणजे काय की महाराजांची शोभायात्रा. शिवाजी महाराज त्या हत्तीच्या अंबारीत बसलेले, त्या हत्तीच्या अंबारीला पूर्ण सोन्या नाण्याने मढवलेलं आहे आणि महाराज ज्या मार्गावर चालतील त्या मार्गावर पूर्ण केशराचा वर्षाव केलेला आहे. त्या केशराच्या वर्षावर पूर्ण लाल कुंकवाचा सडा आणला आणि महाराजांचा जो राजमार्ग आहे त्या राजपथावर भूत त्यांच्या हातात सोन्याची आणि चांदीची कुदळ. जेव्हा शिवाजी महाराज निघून जाते त्यांच्यावर उधळण्यासाठी असं लावलं. या चित्रावर एक मजकूर आढळतो, then here Shivaji, म्हणजे लॉर्ड शिवाजी. शिवाजी महाराजांनी जो डोक्यावर मंदिरा बांधलेला आहे त्या मंदिरावर हे पूर्ण सोन्याच्या तारेने विणलेलं हे मंदिर आहे. त्याच्या मागे जो ब्रॉच असं कलगी म्हणतात, त्याच्या मागे जो तुरा लावतोय तर अस्सल मोत्यांचा तुरा, मागे जो झिगा लावतोय तो मोरपंखांचा तो झिग. महाराजांनी गळ्यामध्ये विविध अलंकृत माळा घातली. एक असा राजा आहे जो 32 लाख सोन्याच्या सिंहासनावर बसतो, तो साधे कवड्यांची माळ घालून राहील का? तो मुळीच. या राजाने गळ्यात विविध अलंकृत माळा घातल्या. हर्बर्ट डिगर नोंदणी करून ठेवतोय की शिवाजी महाराज जेव्हा शामियानामध्ये येतात त्यांच्या पायामध्ये जी मोजडी आहे त्या मोजडीवर पण सोन्याच्या तारीचं काम केलेलं आहे. कट्यार आत्ताच्या घडीला आपण बघतो की इंडियन आर्मीचं जेव्हा सैन्य चालतं त्यांच्या कमरेला एक पिस्तूल असतो. पिस्तूल कशासाठी? तर माझी बंदूक जर लांब असेल, AK-47 M65 लांब असेल, माझ्या कमरेला माझ्या स्वतःच्या संरक्षणासाठी बंदूक आहे, त्याला पिस्तूल. तसंच ह्या कट्यारीचं आहे, कट्यारी मानकऱ्यांचं कट्यार आहे. जर माझी तलवार लांब असेल तर माझ्या संरक्षणासाठी ही कट्यार माझ्याकडे आहे. ही जी कट्यार आहे याला विजयनगरी साम्राज्याची कट्यार म्हणतात. माझ्या हाताचं संरक्षण होण्यासाठी हे मेकॅनिझम आहे. जर मी ही कट्यार हातामध्ये आहे तर माझ्या हाताचं इथे संरक्षण होत नाहीये बोटांचं. या कट्यारीमध्ये माझ्या बोटांचं संरक्षण आहे. ही जाळीदार कट्यार, ही जोड कट्यार, म्हणजे युद्धाच्या काळामध्ये कसं तलवारी तुटतात, त्या तलवारीच्या ज्या पुढच्या पाती आहे ते जोड कट्यारमध्ये तयार केले जातात. त्याला नाव पहिल्यांदा उर्दूमध्ये, दुसऱ्यांदा डचांमध्ये आणि तिसऱ्यांदा फारसी लँग्वेजमध्ये शिवाजी लिहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं एक वर्णन केलं की दक्षिणेतला राजा शिवाजी, आणि हे उर्दूमध्ये सुरत ए शिवाजी. हे म्हणजे महाराजांचं, शिवाजी महाराजांचं हे चित्र. आणि हे जे कोड आपल्याला दिसतं हे म्युझियम कोड आहे. शिवाजी महाराजांचं रूपरेषा कशी असेल, म्हणजे हा राजा कसा दिसत असेल, त्याच्यामध्ये या वर्णन आपल्याला समजून येतं. हा थाटमानाने जगलेला हा माणूस आतमध्ये असतात किंवा खंजर आपल्या पगडी किंवा पायजमाच्या आतमध्ये. ही जी मूठ आहे ही हस्तिदंत, म्हणजे हत्तीचा जो दात असतो त्याच्या दातांची ही मूठ, अफगाणी सुरा याला म्हणतात. चिलानम म्हणजे विजयनगरी साम्राज्याचे हे शस्त्र चिलानम, त्यांचा खंजीर अशा. कुकरी नेपाळ्यांचं हे शस्त्र. गोल्ड वर्क केलेलं आहे या चांदीच्या पट्ट्या आहेत या सगळ्या गोल्ड वर्क. या तलवारीचं नाव तेगा आहे. ही जी धोप आहे ही मानकऱ्यांच्या धोप, त्याच्यावर पुन्हा सोन्याचं काम केलेलं आहे. आपण हे जेव्हा शस्त्र बघतो तर आपल्याला एक व्यक्ती डोळ्यासमोर येते म्हणजे अफजल खान. तर अफजल खान कशासाठी इकडवर आला, काम काय होतं? तर शिवाजी महाराजांना मारायचं होतं. तर तेवढाच होता का? तर त्याला फक्त शिवाजी महाराजांनाच मारायचं होतं. तर का त्याने जगदंबेवर घाव घातला तुळजापुरामध्ये, का त्याने पंढरपुरामध्ये जाऊन नासधूस केली? त्याला महाराष्ट्रात धर्म संपवायचा होता. हिंदू धर्म हा नामशेष करण्यासाठी तो इथवर आला.
तर मगाशी सांगितलं मंदिर, तर मंदिरचा हा प्रकार, हा जो फेटा असतो तो पूर्ण असा बांधला जातो. हे जे चित्र आहे ह्या चित्रामध्ये याच्यामध्ये फरक आहे, एकच आहे. हे महाराजांचं अश्वरूढ चित्र आणि फक्त ह्याच्यामध्ये घोडा आणि महाराज दाखवले. आणि हे निकोल मनुची एक भारत प्रवासी, त्या भारत प्रवासीने हे चित्र काढले.
काय नाव होतं?
निकोल मनुची.
निकोल.
दुधांडी म्हणजे मराठा साम्राज्याच्या शेवटापर्यंत ही नाणी चाललेली. सगळ्या चित्रामध्ये महाराजांचा जो रंग आहे तो गोरा दाखवला. म्हणजे एकमेव असं चित्र आहे ज्याच्यामध्ये महाराजांचा रंग हा कृष्ण धवल म्हणजे सावळा रंग दाखवतो. नक्की हे चित्र महाराजांच्या निधनानंतरचं असतं, कारण त्या चित्रकाराला माहिती असेल की हा राजा डोंगराळ भागातला आहे. त्यांनी वर्णन ऐकलं असेल महाराज ह्या डोंगराळ भागातला दक्षिणेतला माणूस आहे, महाराजांचा रंग त्यांनी सावळा दाखवला. हे चित्र आपल्याला मुंबईमध्ये बघायला भेटेल CSTच्या म्युझियममध्ये. या चित्राच्या किनारपट्टीला पूर्ण सोन्याचं काम केलेलं आहे आणि हे सगळे मिनिचर्स पेंटिंग आहे. मराठा धोप आणि हे सरळ पात्याचे तलवार. या चित्रामध्ये आपल्याला महाराजांचे दोन्ही डोळे आपल्याला प्रॉपर दिसतात. या चित्राचं वैशिष्ट्य काय आहे की महाराजांच्या हातामध्ये जे फुल दिलेलं आहे तेच फुल या वृषभावर कोरलेलं आहे. आणि महाराजांच्या आपण इथं बघतोय तर पाठीमागे केस दिसून येत नाही, इथे जे कल्ली आपल्याला दिसून येत आहे कल्ली, तर तो जो केस आहे ते आपल्याला फेट्यामध्ये बांधून ते गुंडाळलेलं ते सगळं आहे. आणि याच्यामध्ये इथे या साईडला बघतोय ही पण एक कल्ली आहे, ही मिशीन आहे आणि महाराजांचा हसरा चेहरा आपल्याला इथून दिसून येतो. मराठा धोप, मराठा धोप मध्ये दोन प्रकार आढळतात, एक वक्र आणि एक सरळ. तर हे वक्र पात म्हणजे ते पायदळीसाठी, हे सरळ पात घोडदळाचं.
गोडदार.
त्याचा जो कपडा असतो मखमली तो हे डिझाईन आणि याच्यावर माझी शिवाजी लिहिलेलं आहे. विजयनगरी साम्राज्याचा पट्टा, मातादार, मृत्यूलोकी धाडणारे शस्त्र, यमाचा धाड, यमदार. नायर टेम्पल सॉन्ग म्हणजे 11व्या शतकातले ही सगळी शस्त्र नायर सॉन्ग 2 फूट आपली टेम्पल शस्त्र मंदिरात खंडा.
पट्टा की दांडपट्टा, महाराजांच्या काळामध्ये याला फक्त पट्टा म्हणतात. दांडपट्टा कधी आला? इंग्रजांचा ऍक्ट आला की हिंदूंनी घरात शस्त्र ठेवणं. जेव्हा इंग्रजांचं राज्य आलं त्यावेळेला इंग्रजांनी ऍक्ट आलं की हिंदूंनी घरात शस्त्र ठेवायचे नाही. त्यांना माहिती होतं की ही सगळी मंडळी एकत्र आली की पुन्हा एकदा आघाडी होती. आपल्या पूर्वजांनी काय केलं की आपली जी शस्त्र होती ती विहिरीत टाकली, काही जमिनीत पुरली. मग दांडपट्टा कसं काय, तर एका हातात काठ म्हणजे दांड आणि एका हातात फ्लेक्झिबल पट्टा. आपली जी कला होती भारतीय युद्ध आहे कुठेतरी लोप पावत जाऊ नये म्हणून हे दांडपट्टा असं झालेलं. एका हातात दांड आणि एका हातात पट्टा, तो सराव चालू ठेवला म्हणून दांडपट्टा. मुळात पहिलं नाव इथं पट्टा. हे बळी देण्याचं शस्त्र, याला झटका म्हणतात किंवा बाण. हे बळी देण्यासाठी हे वापरतात.
हे काय आहे? हे म्हणून.
मी आले. हे चित्र आणि या चित्रामध्ये फरक एवढंच आहे की या चित्रकाराला महाराजांचं वर्णन माहिती नसेल, त्यांनी ऐकलं असेल महाराज असे दिसत आहेत, ते चित्र त्यांनी काढलं. आपण सगळ्या चित्रामध्ये बघतोय ते शस्त्र आपल्याला प्रॉपर दिसतंय. म्हणजे एकमेव असं चित्र आहे ज्याच्यामध्ये शस्त्र आकृत, कारण त्याचा आकृत आहे, म्हणजे शस्त्राचा अभ्यास नव्हता. छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार सध्याच्या घडीला लंडनमध्ये. या तलवारीवर 3 वेळा IHS असं मजकूर आलं होतं. 352 मोती या तलवारीवर, ही पूर्ण सोन्याची मूर्ती. ही ढाल होती. ढालीचे आपल्याकडे बरेच प्रकार आले. अस्वाच्या पाठीची असते, अस्वलाच्या खवल्यांची असते, परत हे कमनीच्या ढाली, लाकडांच्या ढाली असतात. ढालीचा खरा खेळ जो असतो या फुलांवरती असतो. या फुलांवरती जेव्हा मार बसतो, आपण म्हणतो की सुभेदारांची ढाल तुटली तानाजी रावांची, तर या फुलांवरती जेव्हा मारा होतो त्यावेळेला ही कड्या सैल होतात. एकदा का या कड्या सैल झाल्या की फुलं तुटतात, त्याच्यामध्ये ढाल पडते. बुरुज, बुरुज म्हणजे काय तर गदा, गदा, तलवार आणि कुऱ्हाड या तिघांचं मिक्सचर, या तिघांचं मिक्सचर करून तयार केलेले शस्त्र म्हणजे बुरुज. ढाल, चिलखत, तलवार हे सर्व फोडण्यासाठी तयार केलेले शस्त्र. फरशी, बळी देण्याचे फरशी, म्हणजे हत्तीचा पाय कापण्यासाठी किंवा घोड्याचा पाय कापण्यासाठी या सगळ्या गोष्टी. हे जगणार हे शिरस्त्राण फोडण्यासाठी, युद्धाच्या काळामध्ये जेव्हा शिरस्त्राण वापरतात हे जगणार ते शिरस्त्राण फोडण्यासाठी. चिलखतीचे बरेच प्रकार आढळतात. माशांच्या खवल्यांची असते, पोपटार असतो, आर्मर, बॉडी आर्मर असतो, हे जायदाद.
काही बाण वगैरे पण भेटत. त्याला दुहेरी भाला असे म्हणायचे. आणि आता आपण जे बघतोय हा विटा आहे, जे समोरच्या हातामध्ये ही रशी असतात आणि त्या शत्रूचा वेग घेऊन हे शस्त्र आपल्या हातात येतं, म्हणून ह्याचं नाव होतं विटा.
परत रिटर्न करणार, रिटर्न येणार. तर मित्रांनो, जर तुम्हाला शिवकालीन शस्त्र जर शिकायचे असेल तर हा दादा आहे अभिषेक धर्माधिकारी, हा क्लासेस घेतो. तर तुझा क्लास कुठे असतात?
माझे वर्ग वसंत विहार वाघबील इथं सध्या चालू आहे. जर कुणाला यायचं असेल तर मला संपर्क साधा. माझा संपर्क नंबर आहे 9769674616.
हो, चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे आहेत ना शुभम, गोल्डवीरसारखी माणसं आहेत. त्यांची युद्धकला आणि माझ्या युद्धकलामध्ये फरक आहे.
आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो बाजूला सबस्क्राईबचं बटन दिलं आहे ते क्लिक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल.
कारण काय, मी मुंबईमधून शिकलो, माझं पॅटर्न आहे. मी कोल्हापूरहून येतो, तर आमचे गुरु पण कोल्हापूर. त्यांच्याशी लहानपणापासून
चला तर मग आता मित्रांनो ही व्हिडिओ मी संपवतो.
यांचे जे.
तर कुठे असणार आहे एक्झिबिशन?
उद्या कुलाबा नेवी नगर.
कुलाबाला नेवी नेवी. चालेल.